नाही रे, चष्मा सोबत.
दादू बोललाय ना रे.
जय श्रीराम. शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान भडगाव विभागातर्फे आज दिनांक अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी सामूहिक मुंडन करण्याचे आयोजित करण्यात आलेले आहे. तर जसं की आपण म्हणतो की छत्रपती संभाजी महाराजांचं बलिदान मास हिंदू समाजाने का पाळलं पाहिजे, की संभाजी महाराजांनी सोळाशे एकोणनव्वदमध्ये जर का धर्मासाठी बलिदान दिले नसते तर आज आपण हिंदू म्हणून शिल्लक राहिलो नसतो. तर आज आपण हिंदू म्हणून शिल्लक राहण्याचं एकमेव कारण म्हणजे धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज यांचे दिव्य बलिदान. आणि ते बलिदान मास पाळणे हे प्रत्येक हिंदूचे कर्तव्यच आहे. जसं काही आता बलिदान मास पाळत असताना प्रथमतः मुंडन करावे, चप्पल सोडावी, गोडधोड सोडावे, मांसाहार त्यागावा आणि लग्न प्रसंगी गेलात तर नाचणं वगैरे टाळावं. या सगळ्या गोष्टी एका महिन्याभरापर्यंत थांबवाव्यात. आणि शेवटच्या दिवशी म्हणजेच एकोणतीस मार्चला मुकपदयात्रा, धर्मवीर ज्वाला मुकपदयात्रा ही भडगाव शहरामध्ये काढण्यात येणार आहे. तरी मोठ्यात मोठ्या संख्येने हिंदू बांधवांनी उपस्थित राहावे. आज भडगावच्या गिरणाकाठच्या परिसरामध्ये मुंडन करण्यासाठी बरीच धारकरी मंडळी जमलेली आहेत. म्हणजे तसं बघायला गेलं तर एक दोन एकशे संख्या इथं जमलेली आहे. पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय. धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की जय. भारत माता की जय. हिंदू धर्म की जय.